कुंडलीत आलेला मंगळ राशीला त्रासदायक ठरतो, अशी मिळवा मंगळ दोषापासून सुटका. हनुमानाची नित्य पूजा केल्यास मंगळ दोष दूर होतो. तसेच आणखीन कोणत्या प्रकारे मंगळ दोष दूर करता येतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळाची स्थिती मजबूत असते तेव्हा अनेक फायदे होतात. मंगळ बलवान असेल तर व्यक्तीला करिअरच्या क्षेत्रात शुभ परिणाम मिळतात. मंगळाचा स्वभाव उग्र मानला जातो, परंतु जेव्हा मंगळ आनंदी आणि बलवान असतो तेव्हा तो त्याच्या राशीला आशीर्वाद देतो. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाची शक्ती ही धैर्य आणि शौर्याचा कारक मानली जाते. कुंडलीत मंगळ कमजोर असेल तर व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. दुसरीकडे काही सोपे उपाय करून तुम्ही मंगळाच्या अशुभ छायेपासून सुटका मिळवू शकता. ज्योतिषांच्या मते मुलाच्या कुंडलीतील मंगल दोष काही साध्या उपायांनी दूर केला जातो. कधीकधी मुलाच्या वयाच्या 28 वर्षानंतरही मंगळ दोष असाच दूर होतो. याउलट हा दोष मुलीच्या कुंडलीत असल्यास त्याचा प्रभाव दीर्घकाळ दिसून येतो. अशा परिस्थितीत जर एखाद्या मुलीचे लग्न झाले तर तिचे वैवाहिक जीवनात अडचणी येतात, असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलं आहे. मंगळ ग्रह स्वभावाने तामसी आणि उग्र आहे. हा ज्या स्थानावर बसतो त्याचा नाश करतो आणि ज्या स्थानाकडे बघतो त्याला सुद्धा प्रभावित करतो. मंगळ फक्त मेष किंवा वृश्चिक राशीत स्वग्रही असेल तर नुकसान करत नाही. पत्रिकेत मंगळ प्रथम, चतुर्थ, सप्तम, अष्टम किंवा द्वादश स्थानात असेल तर ती पत्रिका मंगळी असते. ते मंगळ दोषासाठी तांत्रोक्त मंत्र ओम हां सह खखः ओम हुं श्रीं मंगलाय न ओम क्रा क्री क्रौं सह भौमाय न. 2. मंगळ नावाचा मंत्र ओम अ अंगारकाय नमः ओम भौम भौमाय न. 3. मंगळ गायत्री मंत्र ओम क्षितिपुत्राय विद्महे लोहितांगाय धीमहि तन्नो भौमः प्रचोदयात्. 4. महामृत्युजय मंत्र ओम हौं जू सः ओम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकयजामहे सुगंधिं पुष्टिर्धन उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात् स्वः भुकः सहजू हौं ओम. मंत्र जपाचे नियम. कुंडलीत प्रचलित असलेल्या मंगल दोषापासून मुक्ती मिळवण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे मंगळाच्या या मंत्रांचा जप करणे. मंगळवारी सकाळी स्नान केल्यानंतर लाल रंगाचे कपडे घाला. आसनावर बसून या मंगळाच्या मंत्रांचा किमान एक जप करावा. मंगळवारी हनुमानजींना लाल वस्त्र आणि लाल सिंदूर अर्पण करा.
असे केल्याने मंगल दोष समाप्त होईल. अशा प्रकारे मंगळ दोष दूर करा. मंगळ दोष असलेल्या व्यक्तीने रोज हनुमान चालिसाचा पाठन करावी. कडुलिंबाच्या झाडाची रोज पूजा करावी. मांस आणि दारूपासून दूर राहिले पाहिजे. भाऊ, बहीण, पत्नी यांच्याशी नाते जपावे. राग टाळावा. ज्योतिषशास्त्रातील उपाय. मंगळ असलेल्या व्यक्तीचे घागर, झाड किंवा मूर्तीसोबत पहिल्यांदा लग्न लावले जाते. त्यामुळे वैवाहिक जीवनात अडचणी येत नाही. मंगळ असलेल्या व्यक्तीला मुंगा घालण्याचा सल्ला दिला जातो. हनुमानाची नित्य पूजा केल्यास मंगळ दोष दूर होतो. मसूर, रक्तचंदन, लाल फुले, मिठाई आणि द्रव्य लाल कपड्यात गुंडाळून नदीत प्रवाहित केल्याने मंगल दोष दूर होतो.